अजित पवार गटाचे आमदार अनिल पाटील आपल्यासोबत आहेत. अनिल पाटीलजी, निर्णय आपल्या बाजूने लागलाय, आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, आता ज्या पद्धतीने दोन्ही बाजूने त्या ठिकाणी आपलं आपल्या पद्धतीने म्हणणं मांडलं होतं इलेक्शन कमिशन समोर, आम्हाला त्याचा न्याय मिळाला, याचा थोडासा आनंद आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इलेक्शन कमिशन निर्णय जो निर्णय दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांपासून सर्व नेत्यांकडनं त्याचं स्वागत केलं जात आहे. आनंदाची गोष्ट की पक्ष, चिन्ह आणि झेंडा तिन्ही गोष्टी निवडणूक आयोगाने आत्ता जी काही बातमी आलेली त्याच्यानुसार त्याचा संपूर्ण अधिकार हा माननीय अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष यांना दिलेला आहे.
हम्म
त्याबद्दल निवडणूक आयोगाचा आम्ही मनापासून त्या ठिकाणी समाधान व्यक्त करतोय दिलेल्या निर्णयाचं.
अनिल पाटीलजी, येणाऱ्या काळामधल्या ज्या निवडणुका आहेत, खास करून आता लगेचच राज्यसभा निवडणूक येते, व्हीप संदर्भातला आता मुद्दा समोर येईल. आपला व्हीप आता शरद पवार गटाला बंधनकारक असेल, आपण तसा व्हीप काढणार आहात?
नाही, आता राज्यसभेची निवडणूक असेल, विधान परिषदेच्या निवडणुका असतील, तर विधान परिषदेच्या तर निवडणूक आता जवळच्या नजीकच्या काळात नाहीये, पण राज्यसभेच्या निवडणुकीकरता दोन हजार एकोणीस पासूनच मी मुख्य प्रतोद म्हणून काम करतोय.
हं. हम्म हम्म
आतापर्यंत मुख्य प्रतोद म्हणूनच माझ्यावरती जबाबदारी आहे आणि येणाऱ्या काळामध्येही तो निर्णय झालेला आहे की मुख्य प्रतोद म्हणून मी काम करायचंय. त्यामुळे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेब हे संपूर्ण नेते जो निर्णय घेतील त्या पद्धतीची पक्षादेश जो असेल तो येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निघेल, तो लागू होईल.
हम्म हम्म हो अनिल पाटीलजी धन्यवाद, आपण सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. या घडीची मोठी अपडेट, अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगाने दोन्ही दिलेलं आहे, तर शरद पवार गटाकडे आता ऑप्शन आहे तो सुप्रीम कोर्टात जाण्याचा. मात्र लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर आहेत, राज्यसभेची निवडणूक येऊ घातली, या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.